श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही गोष्ट कुणी कितीही आग्रह करू दे अजिबात खायचं नाही आहे. कारण बघा, वर्षातून होळीला आणि दिवाळीला हे दोनच सण असे असतात की ह्या काळामध्ये जे tantramantra असतात, ह्या गोष्टी ज्या असतात त्या जास्त प्रमाणात ह्या चाललेल्या असतात आपल्या आजूबाजूला. भले कोणाचा विश्वास असो किंवा नसो, पण होळीला आणि दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला tantramantra करणारे साधक हे त्यांची पर्वणी असते आणि ह्या दिवस जे असतात ते त्यांचे tantramantra करण्यासाठी खूप असे म्हणजे इफेक्टिव्ह मानले जातात आणि tantramantra ह्या दिवसामध्ये खूप प्रभावी होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला आपलं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाच्या काही गोष्टींची काळजी ही घ्यायची आहे. बघा, तेरा मार्च रोजी होळी आहे आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी अजिबात आपल्याला एक वस्तू खायची नाही आहे की जी कळत न कळत आपण जर का या वस्तूचं सेवन केलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला कोणाकडूनही चुकूनही पांढरी मिठाई जी आहे ती घ्यायची नाही आहे. बघा, कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर tantramantra क्रिया ह्या केल्या जातात. तसेच होळी पौर्णिमा आणि धुलिवंदनाच्या दिवशी आपल्याला कोणीही कितीही दूध, दही, ताक, थंडाई प्यायला दिलं तरी चुकूनसुद्धा आपल्याला ती प्यायची नाही आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलवड असते. होळी आणि धुलवडीच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी कटाक्षानं पाळायच्या आहेत. आणि बघा, आपल्याला चुकूनसुद्धा ही ताक, थंडाई कोणी या दोन दिवसात दिलं, दही, तर आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचं नाही आहे, ते प्यायचं नाही आहे. त्यामध्ये सुद्धा tantramantra क्रिया ह्या फारच लवकर केल्या जातात. तसेच आपल्याला चहा आणि कॉफीसुद्धा कोणाकडूनही प्यायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं पान म्हणजेच खाऊचं पान जे असतं, खायचं जे पान असतं ते सुद्धा कोणाकडून घेऊन खायचं नाही आहे. ह्या गोष्टी तर आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर लवंग आणि हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला कोणाकडूनही घेऊन खायची नाही आहे. तर ह्या चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी टाळायच्या आहेत, नाहीतर आपल्या आयुष्यामध्ये समस्या उद्भवतात. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बऱ्याच लोकांचा विश्वास या गोष्टीवर असतो, बऱ्याच जणांचा विश्वास या गोष्टीवर नसतो. तरी पण आपण आपली स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचे आहे. जगात चांगल्या गोष्टी जशा आहेत तशाच वाईट गोष्टीसुद्धा आहेत. ज्या पद्धतीनं चांगली माणसं ह्या जगात आहेत त्या पद्धतीनं दुसऱ्यांचं वाईट करणारीसुद्धा माणसं या जगात आहेत. त्यामुळं भोळेपणानं, आंधळेपणानं कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. मुख्यत्वे बघा, आपले शेजारी पाजारी, आपले नातेवाईक, आपले जवळचे लोक हेच ते लोक असतात की ते आपल्यावर जळत असतात किंवा त्यांना आपली प्रगती बघवत नाही. परक्या माणसाला आपली प्रगती बघवत नाही असं कधीच झालेलं नाही आहे, कारण तो व्यक्ती आपल्याला ओळखत नसतो. ज्या व्यक्ती आपल्याला जवळून ओळखतात, ज्यांच्याशी आपले चांगले संबंध आहेत, त्याच व्यक्ती आपल्यावर जळत असतात. त्यांना आपली सगळी माहिती असते, आपली प्रगती कशी होती, कुठे होती, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना असते. त्यामुळे त्यांचीच शक्यता जास्त असते की ते आपल्यावर या निगेटिव्ह गोष्टींचा प्रभाव टाकू शकतात, त्यांची नजर लागू शकते, त्यांचे दोष लागू शकतात. होळी पौर्णिमेच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत, काय काय तोडगे करायचे आहेत, होळी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता, होळीची कथा काय आहे, कहाणी काय आहे, या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी मी आपल्या चॅनलवर पोस्ट केल्या आहेत. त्या जर का तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील, ती माहिती जर का तुम्ही पाहिली नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.